नमस्कार, मी कोड क्रमांक 76 साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा द्वितीय फेरीसाठी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे तृतीयपंथी. या समाजात वंशाचे दिवे जन्माला आले की त्यांना आनंदानं हसत खेळत वाढवतात. या समाजात वंशाचे दिवे जन्माला आले की त्यांना आनंदानं हसत खेळत वाढवतात. पण तोच वंशाचा दिवा जर पंथी म्हणून जगू लागला मग त्याला का नाकारतात? काय वाटत असेल हो त्या चिमुरड्याला? अहो, काय वाटत असेल हो त्या चिमुरड्याला जेव्हा तुम्ही त्याला स्वतःच्या घरातूनही बहिष्कृत करता? काय वाटत असेल हो त्या चिमुरड्याला जेव्हा तुम्ही त्याला या समाजातूनच नाही तर स्वतःच्या घरातूनही बहिष्कृत करतात? अहो, समाज तर जाऊ द्याच, पण जेव्हा त्याचेच आईवडील त्याला नाकारतात, जन्मदात्यांनीच नाकारलं म्हणल्यावर मग ना त्याला कधी आईची माया मिळाली ना कधी वडिलांच्या शाबासकीची थाप. मग ना त्याला कधी आईची माया मिळाली ना कधी वडिलांच्या शाबासकीची थाप, ना कधी अंगभर कपडे मिळाले ना पोटाला दोन पोटभर घास. भूक सगळ्यांनाच लागते. मग जेव्हा त्याच्याही पोटात भुकेच्या खळखळ उसळली, मग जेव्हा त्याच्याही पोटात भुकेच्या खळखळ उसळली तेव्हा त्यालाही सामान्यांसारखीच भाकरीची आठवण झाली. पण ती भाकरी मिळवण्यासाठी गरज असते ती चाकरीची. पण ती भाकरी मिळवण्यासाठी गरज असते ती चाकरीची, आणि ती चाकरीही कुणी दिली नाही. आणि म्हणूनच कदाचित त्यालाही टाळीशिवाय दुसरा पर्याय दिसला नाही. मग काय, चौका चौकात रस्त्यावर प्रत्येक नाक्यावर, चौका चौकात रस्त्यावर प्रत्येक नाक्यावर टाळी वाजवत फिरू लागतो. आणि टाळी वाजवताना त्या जनरलच्या डब्यातच स्वतःचा आनंद शोधू लागतो. पण दुर्दैव त्याचं की इतकं सगळं सहन करूनही त्याचे भोग काय संपत नाही. इतकं सगळं सहन करूनही त्याचे भोग काय संपतच नाही. आणि हा समाज त्याला तिथेही सुखाने जगू देत नाही. छक्का हिजडा बायल्या, छक्का हिजडा बायल्या असं कित्येक नावाने त्याला हिनवत असतो. बाई आणि पुरुष या पलीकडच्या त्या तिसऱ्या देहाला नेहमी हा समाज छळत असतो. मग कधी कधी वाटतं की का बरं आईची माया त्यांच्यासाठी आटते. मग कधी कधी वाटतं की का बरं आईची माया त्याच्यासाठीच आटते आणि का बरं बापालाही आपल्याच रक्ताची लाज वाटते. माणूसच आहेत ना ते पण. अहो, माणूसच आहेत ना ते पण. मग त्यांना माणसासारखे वागवूयात ना. सन्मान, सन्मान, आत्मसन्मान आपल्याला जगण्यासाठी हवा असतो तसाच तो त्यांनाही देऊयात ना. बस झाला आता, बस झाला आता. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायालाही आज कुठेतरी आळा घातलाच पाहिजे. बस झाला आता, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायालाही आज कुठेतरी आळा घातलाच पाहिजे. आणि आपल्या मनोरंजनासाठी त्याचा केलेला अपमान आज कुठेतरी थांबवलाच पाहिजे. आपल्यासारखंच त्याचंही मन हळवं असतं हो. आपल्यासारखंच त्यांचंही मन हळवं असतं हो. शब्दांचे घाव त्यांनाही बोचत असतात, कारण फार काय वेगळे नसतात ते. तृतीयपंथी असतात ते, तृतीयपंथी असतात ते, तृतीयपंथी असतात ते. धन्यवाद.